तहसीलदारांच्या अंगावर ट्रक नेण्याचा वाळू माफियांकडून प्रयत्न. भातकुली तालुक्यातील हातुर्णा येथील पेढी नदी पात्रातील घटना. भातकुली भातकुली तालुक्यातील हातुर्णा येथील पेढी नदी पात्रातील थरारक घटना. ट्रक चक्क तहसीलदारांच्या अंगावर चालवताना कॅमेऱ्यात झाला कैद. तहसीलदार आपल्या पथकासह पेढी नदी पात्रामध्ये वाळू माफियांवर कारवाईसाठी गेले असता सदर वाळू माफियाने तहसीलदारांच्या पथकाला पाहताच घटनास्थळावरून पळ काढण्यात यशस्वी झाला आणि सदर ट्रक हा तहसीलदाराच्या अंगावर नेल्याचा प्रकार एकतीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता सुमारास उघडकीस आला. मंडळ अधिकारी यांनी थेट बडनेरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली. त्यांच्या तक्रारीवरून बडनेरा पोलिसांनी एका आरोपीविरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून अन्य आरोपीचा शोध सुरू आहे. नदीपात्रामध्ये एक मिनी ट्रकसह एकूण असा लाखो रुपयाचा माल जप्त केल्याची या कारवाईमध्ये नमूद करण्यात आले. या घटनेमुळे अमरावतीच्या आणि ग्रामीण भागाच्या वाळू माफियांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. वाळूची चोरटी वाहतूक थांबवण्यासाठी महसूल विभागाने कंबर कसली आहे. भातकुली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात तहसीलदार यांच्या पथकाकडून विविध ठिकाणी धाडसत्र सुरूच आहेत. भातकुलीचे तहसीलदार डॉक्टर अजितकुमार येडे हे दबंग तहसीलदार म्हणून यांची खासियत आहे. या तहसीलदारांना पाहताच वाळू माफियांची दमछाक होताना चित्र दिसून येत आहे. अनेक वाळू माफियांचे देखील अड्डे यांनी उद्ध्वस्त केले आहेत. यापुढे तहसीलदारांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न कितीही केला तरीही आम्ही वाळू माफियांना घाबरणार नाही, त्यांच्यावर सातत्याने कारवाई सुरू ठेवणार अशी प्रतिक्रिया दूरध्वनीवरून तहसीलदार डॉक्टर अजितकुमार येडे यांनी दिली आहे.